सणासुदीच्या तोंडावर पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहतूक कोंडीने नागरिकांची हालहवाल केली आहे. वाहनधारक रांगेत अडकून राहत असून पादचारी व वाहन चालकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ही समस्या अधिकच भडकली आहे.
पुसद शहरातील मुख्य चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक सध्या सणासुदीच्या काळात वाहतुकीसाठी किंचित सुरंग बनलाय. येथील नागरिकांच्या म्हणण्यानुसार दररोज येथे वाहतूक पोलीस उपस्थित असतात, मात्र गर्दीच्या वेळेस ते गैरहजर राहतात, ज्यामुळे वाहनधारकांना रांगेत अडकून राहावे लागते. मुख्य रस्त्यांवर दुचाकी, चारचाकी वाहनं आणि पादचारी अडकून राहतात आणि त्यामुळे लोकांचा मनस्तापात भर पडली आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की पोलीस प्रशासन आणि वाहतूक विभागाने यावर योग्य ती कारवाई करायला हवी. विशेष म्हणजे या कोंडीमुळे अपघात घडण्याची भीती देखील वाढली आहे. येणाऱ्या दिवसात जर प्रशासनाने लक्ष दिले नाही तर मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सणासुदीच्या तोंडावर अशी वाहतुकीची कोंडी नागरिकांसाठी त्रासदायक ठरीत आहे. नागरिकांची एकच मागणी आहे की सणासुदीच्या काळात चौकांमध्ये योग्य वाहतूक व्यवस्था आणि पोलीस दलाची नियमित उपस्थिती असावी. पुसदकरांनी प्रशासनाकडे आपल्या चिंता पोहोचवून योग्य ती कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.